आपल्यामधला जो दोष आहे त्या दोषामधनं काहीतरी खूप सुंदर जन्माला आलेलं होतं. एका छोट्याशा गावात पाणी वाहून नेणारा एक माणूस राहायचा. त्याच्या खांद्यावरती एक लांब काठी असायची. त्या काठीला दोन मोठे माठ बांधलेले असायचे. रोज सकाळी तो नदीवरनं जायचा, दोन माठ पाणी भरायचा आणि हळूहळू परत आपल्या मालकाच्या घरी घेऊन जायचा. आता त्या दोन माठांपैकी एक माठ एकदम मजबूत होतं, दुसऱ्या माठाला मात्र एक भेग होती. त्यामुळे घरी पोचेपर्यंत त्यातलं अर्ध पाणी गळून जायचं. हे असं 2 वर्ष सतत चालू राहिलं. म्हणून मजबूत माठाला आपल्या कामगिरीवरती खूप जास्ती अभिमान वाढला. जो भेग पडलेला माठ होता तो बेचारा नेहमी उदास राहायचा. एकदा त्याने पाणी वाहून नेणाऱ्याला विचारलं, मला माफ करतो का? मला भेग आहे, मला माहिती आहे, म्हणून माठातलं पाणी गळून जातं आणि तुझी जी मेहनत आहे ती कम्प्लिटली वेस्ट होते. तेव्हा तुम्हाला माहिती आहे का तो पाणी वाहून नेणाऱ्याने काय सांगितलं? खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. त्याने सांगितलं, अरे तुला दिसतं का, नदीवरनं जेव्हा आपण परततो तेव्हा एका बाजूला सगळे फुल उमललेले असतात आणि दुसऱ्या बाजूला काहीच नाही. कारण मी तुझ्या बाजूला बियाणे टाकलेले होते, तू रोज पाणी गळलंस म्हणून ती फूल उगवली. हीच फूल गेल्या 2 वर्षापासून मी आपल्या मालकांच्या घरी सजवायला वापरतो, देवाला अर्पण करतो. जर तुला भेग नसती तर एवढी सुंदर फूल आपल्याला कधी भेटलीच नसती. हे ऐकून भेग पडलेला माठ एकदम गप्प झाला. त्याला पहिल्यांदा कळालं की आपल्यामधला जो दोष आहे त्या दोषामधनं काहीतरी खूप सुंदर जन्माला आलेलं होतं. या गोष्टीवरनं मला Abraham Lincoln आठवतो. त्याला त्याच्या जीवनात बिझनेसमध्ये, इलेक्शन्समध्ये, पर्सनल लाईफमध्ये कंटिन्यूस अपयश त्याला येत होतं. हे अपयश बहुधा त्यांनी क्रॅक म्हणून बघितलं असावं, पण ह्या क्रॅकमधनं त्याला जीवन कळालं, त्याला लोकांच्या समस्या कळाल्या आणि हे सगळ्या समजून शेवटी तो USचा प्रेसिडेंट झाला. तसंच मित्रांनो, आपण जे स्पर्धा परीक्षाचे विद्यार्थी आहोत, बऱ्याचदा आर्ट्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आर्ट्सला एक क्रॅक म्हणून बघतात. त्यांना सायन्स कळत नाही असं त्यांना वाटतं. त्यांना असं वाटतं की सायन्सचे विद्यार्थी खूप हुशार. पण मी आर्ट्स घेतल्यामुळं बहुधा मला Ethics सारखा विषय, सोसायटी सारखा विषय चांगल्या प्रकारे कळतो. माझं आन्सर रायटिंग स्किल पण बाकीच्यांपेक्षा चांगलं असतं. म्हणून तुम्ही तुमचे क्रॅक्सला क्रॅक्स न बघता त्याला तुम्ही जर पॉझिटिव्हली बघितलं तर त्यातनं नक्कीच आपल्याला यश संपादन करता येईल. अशाच किस्स्यांसाठी, अशाच गोष्टींसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटूयात अशीच एक नवीन गोष्ट घेऊन. धन्यवाद.